नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, तुम्हाला जसं लास्ट सांगितलं की मी आहे इगतपुरीमध्ये आणि मी रात्री म्हणजे व्हिडिओ एंड नाही केला, लगेच झोपली आणि सकाळी 4 वाजेपासून जागी आहे. व्हिडिओचं काम करते, व्हिडिओ पोस्ट नाही होते, ट्राय करते बट नाही होते. 11 वाजेपर्यंत तरी झाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, बट बघू, नेटवर्क इश्यू आहे, भरपूर पाऊस होता. तर आज असं मस्त ऊन पडलेलं आहे आणि एवढं प्रसन्न वाटतं ना, काय सांगू. ऊन एवढं असं कडक ऊन पडलं आहे अक्षरशः, खूप छान वाटतंय. आणि बाजूला जिकडे नजर जाते ना तिकडं सगळं असं हिरवं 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 दिसतंय. आणि तुम्हाला माहिती आहे माझं जे घर आहे ते डोंगराच्या पायथ्याशी आहे, तर एवढं सुंदर वाटतं ना बाजूचं वातावरण आणि खूप म्हणजे खूप भारी आमची इगतपुरी असं. तर बाई उठलेल्या आहेत, बाईंचं आवरलेलं आहे, माझं आवरलं आहे, पप्पा पण आवरत आहेत आणि विशाल आणि आरू यांचे काय दोघांची झोप पूर्ण नाही होते, उठायला काय मागत नाही आहे. त्यांना उठवलं दोनदा की निघायचं आहे आपल्याला. माझं तर ऑफिसची सुट्टीच झाली आज, पण विशालचं नाईट आहे तर विशाल पोहोचतील असं. तर प्रयत्न चालू आहे, बघू जेवढा लवकर निघता येईल तेवढं लवकर इकडनं निघू. चला घरात आता. अय पंचवटीने जायचं विशाल, पंचवटीने जायचंय ना? गोदावरी गेली, पंचवटी गेली.
पाय दुखते रात्री खूप, मला उठायला होत नाही.
माझा का करू, पाठ दुखतीये. इकडे आहेत बाई. व्हिडिओ चालू केला ना, झाली सकाळ. तर मला ॲक्च्युली प्रश्न पडला होता, मला म्हटलं आज उपवास आहे, मग बाई म्हणतात की आज नाही पकडायचा, आपल्याकडे दसऱ्याला उपवास सोडतात ना बाई, है ना?
दसऱ्याच्या आदल्या दिवशी धरायचं.
दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवव्या माळीला धरायचा आणि दसऱ्याच्या दिवशी सोडायचा असं. हे मला थोडं कन्फ्युजन झालं होतं, कारण काही लोक अष्टमीला धरतात, नवमीला सोडतात असं, बट आमच्याकडे नवमीला धरतात आणि दसऱ्याला सोडतात, दसऱ्याला नैवेद्य दाखवायचा देवीला असं ना बाई?
हम्म.
म्हणजे 9 दिवस पूर्ण लागू होतात ना, है ना?
हो.
तर मग तेच आता बघितलं मी.
तुला तरी
माझा उपवास नाही, मी उपवास म्हणून सकाळपासून चालले, आता उपवास आहे उपवास आहे. मग आता बघू ना. इकडे आरविशसाठी एक पोळी करायला ठेवलंय आणि नाश्त्यासाठी बाईंनी बटाट्याची भाजी बनवली आहे, पीठ मळलंय आणि बाईंची अजून स्वयंपाकाची तयारी चालू आहे ना बाई? Aarvish कुठे? Aarvish उठलाय ट्रेनकडे, चल. तर इकडे बघू गार्डनमध्ये झाडाला मस्त अशा मिरच्या आलेल्या आहेत आणि फुलं पण खूप आलेत. इकडे बघा, दिसत असेल व्हिडिओमध्ये, खूप भारी. अजून काय काय आले?
कढीपत्ता आहे, ते बाकीचं आहे.
गार्डन दी सांग दाखवलेलं आहे आपण. तू नको येऊ दादा इकडं, ओलंय आणि मस्त ऊन पडलंय. कपडे पण आज सुकतायत मस्त. हे बघा, असे ओलवणीवर कपडे टाकलेले आहेत. शेवंतीला आता नाही फुलं सीझन. तुम्ही बघू शकता, पूर्ण हिरवंगार वातावरण आहे सगळं आणि डोंगर आहेत सगळे इकडे. मला आता वरती टेरेसवरती जायला जमणार नाही, नाही तर खूप सुंदर आहे. पाण्याचा ओढा वगैरे वाहतोय तिकडनं. पण टेरेसवरती आता लॉक केलेलं आहे आणि मला निघायचं पण आहे, त्यामुळे मग नाही जमणार दाखवायला. पण खूप छान वातावरण आहे इकडचं. ते तयारी करते. 15-20 मिनटं राहिले ट्रेनला. विशाल ओरडतायत, तयारी कर, तयारी कर. म्हटलं करते, पायच निघत नाही माहेरातून असं आहे. पण ठीक आहे, चला आवरायचं आता, आवरते. तर इकडे आळूची पानं घेतली आहेत, सवेकर काकांनी मला काढून दिली. हे बघा, गार्डनमधून काढले ना हो काका? तिकडे आहेत आळूची पानं लावलेली, कोपऱ्यात आहेत आता दिसणार. तर अशी मस्त हिरवीगार आळूची पानं काढून दिली आहे, घरी जाऊन बनवेल. त्या गारविश विशाल शेठ. तर आम्ही निघालो आहोत.
आता निघालो. आता आमची ट्रेन येणार, 10 ते 15 मिनिटात ट्रेन येईल आता.
आणि पाऊस चालू झाला, निघाला निघाला. सकाळपासून कडक ऊन होतं, जसं आम्ही बाहेर पडलो तसं लगेच पाऊस.
पाऊस तर चालूच आहे, पावसाचे दिवस आहे आता, पाऊस चालूच आहे. हा पाऊस दसरा दिवाळी जोडणार आहे.
हा ना.
दसरा दिवाळीपर्यंत पाऊस राहणार आहे.
ठीक आहे. इगतपुरीमधून खरं सांगू ना, पप्पा असे शेवटपर्यंत, मी शूट नाही घेतलं, पण पप्पा शेवटपर्यंत ना असं कॉलनीच्या बाहेर येऊपर्यंत बाय करत होते ना, वाईट वाटलं ना विशाल थोडं. पप्पा कॉलनीच्या बाहेर येऊपर्यंत थांबून बाय करतात, बाय करतायत. म्हटलं पाऊस आला, जा घरी, तरी जात नाही, थांबूनच आहेत. मग आता गेले, असं वाईट वाटतं. शेवटी माहेर आहे, माहेरातून निघताना वाईटच वाटतं असं. आणि आता रिक्षाची वाट बघते, रिक्षा आली का पटकन निघू, कारण ट्रेन आम्हाला कसं यार्डमध्येच कळतं की गाडी आली आहे म्हणून. यार्डमध्ये गाडी आली का मग आम्हाला निघावं लागतं घरातून, तरी मिळते गाडी आम्हाला आरामात. असं आली रिक्षा, चला. इकडे विशाल तिकीट काढताय. हे बघा Aarvish. आणि आमचं इगतपुरीचं प्लॅटफॉर्म स्टेशन आहे. ट्रेन कसा करतो ते दाखवतो. हा, ए ए, ट्रेन आलेली आहे, चला.
हे इकडे आले.
तर आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये रिक्षासाठी खूप जास्त मोठी लाईन आहे. कधीपासून थांबलो रिक्षामध्ये, खूप जास्त थकायला झालं आहे कारण. तर फायनली रिक्षा मिळाली आहे. 20 मिनटं थांबलो ना रिक्षासाठी. 20 मिनिटांनी रिक्षा मिळाली. आज आम्हाला खूप उशीर वेट करत होतो आम्ही, लाईनीमध्ये थांबलो, त्याच्यानंतर रिक्षा मिळाली आणि मला खूप थकल्यासारखं होतं आहे. तुम्हाला माझा चेहरा होऊन दिसत असेल मी खूप थकले आहे म्हणून. असं काय हो, थकला ना तुम्ही? तर झोपले हो, पण मी सकाळी 4 पासूनच उठलेली आहे. मी व्हिडिओचं काम करत होते 4 वाजेपासून, मला बिलकुल झोप नाही झालेली. आता परत घरी जाऊन पण कामं असतील मला, काय नाही काय चालूच असेल. विशालला ऑफिसला पण जायचं आहे संध्याकाळी. पण यावर्षी गरबा नाही खेळायला भेटला विशाल.
जाऊ दे ना, काय झालं?
काय म्हणजे थोडा पण नाही काय. ते बरं येल्लो कलर होतं त्या दिवशी, मी 2-3 स्टेप तरी खेळले होते. बिलकुल गरबा नाही, एन्जॉयच नाही भेटला. गरबाचा एन्जॉय तर नाहीच भेटला या वेळेला. ठीक आहे, चला बघूया. संध्याकाळची वेळ झाली आहे आणि हे मी मस्त वेफर्स तळले जे बाईंनी मला आता येताना दिले होते. आणि इकडे आहे चहा. मंडळी, झाली आहे रात्र. आता वाजलेत बरोबर 11:30 आणि खरं सांगू तर पाणी नव्हतं घरामध्ये. माझी खूप चिडचिड झाली कारण पाणी नव्हतं. त्यात विशाल पण ऑफिसला गेलेत आणि मग असं सगळंच हे मिसमॅच होत होतं माझ्याकडनं, कारण पाणी नव्हतं. मग पटकन वरण भात बनवला, फ्लावरची भाजी, चपाती आणि जेवण वगैरे झालं आहे. आता विशालचे ऑफिसला पण गेले आहेत. Aarvish थकला होता, लगेच झोपला आहे. पण आता व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.